श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. आज hartalika आहे, तर हरतालिकेची पूजा मी कशा पद्धतीने करते, तर चला व्हिडिओ स्किप न करता बघायचे. पूर्ण म्हणजे पूजा सामग्री दाखवणार आहे मी कशा पद्धतीने केली आहे आणि पाट पण मांडून घेतलेला आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. असेल तर पाट घ्या आणि हे रांगोळीचं साहित्य आपण छान अशी रांगोळी काढून घेणार आहोत. पाट घ्यायचं आहे. तुमच्याकडे चौरंग असेल चौरंग घ्या. मी चौरंग घेतलेला आहे. बघ, कोणतीही पूजा करताना आपण स्वस्तिक काढत असतो. तर आता पाट मांडून घ्यायचं आहे आपल्याला इथं चौरंगावरती. आणि आता स्वच्छ क्लीन कापड आपण आणि आता मस्त छोटीशी रांगोळी काढून घ्यायची पाटाभोवती. हे बघा काय काय सामग्री घेतलेली आहे. पत्री घेतलेली, सर्व प्रकारच्या पत्री आहेत. चंपा, आंब्याच्या, उंबरच्या, बेलपत्र, पांढरी फुलं, दुर्वा, 5 फळं घेतलेली. तुमच्याकडे जे फळं असेल ते घ्या. इथं सख्या घेतलेल्या आहे 2, पंचामृत घेतलेलं आहे, साखर, गुळ खोबऱ्याचा, गुळ खोबरं दाखवले, हळद कुंकू घेतलेलं आहे. हे हळद, हे 5 हे खारीक, हळद, सुपारी, माचीस, वस्त्र घेतलेली आहेत. अभिषेकसाठी पाट घेतलेला आहे छोटासा. आणि हे बघा, हे हरतालिकेचं पुस्तक आहे छोटंसं. इथे सर्व मंत्र स्तोत्र दिलेले असतात. इथं रेती घेतलेली, इथं पाणी घेतलेलं आहे, शुद्ध जलाचं पाणी घेतलेलं आहे, कापूर घेतलेला आहे, भस्म घेतलेला आहे महादेवांसाठी, तांदूळ घेतलेत अख्खे, तुटलेले नाही आहेत. असे अख्खे तांदूळ घ्यायचे, तुटलेले फुटलेले घ्यायचे नाहीत.
आणि इथे छान असा पाट मांडून घेतलेला आहे. समया, आंब्याचं तोरण ह्या पद्धतीने करून घेतलेले, सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर चला आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत. कोणतीही पूजा करताना आपण अग्नीला साक्षी ठेवून पूजा करत असतो, म्हणून सर्वात प्रथम दिव्यांना म्हणजे हळद कुंकू घालून षोडशोपचारे पूजा करून घ्यायची.
मी पूजा करून घेतलेली आहे.
हळदी कुंकू लावून घ्यायचे.
आपण सर्वप्रथम गणपतीची पूजा करणार आहोत.
आणि आता दिव्यांची पूजा झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला मीने.
ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. तुम्हाला जो मंत्र येत असेल तो तुम्ही बोलायचा आहे.
मला जे मंत्रस्तोत्र येत होते, तुम्ही पण अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, मंत्रस्तोत्र बोलून आपण अभिषेक करून घ्यायचा आहे पंचामृतने आणि शुद्ध जलाच्या पाण्याने.
घरी पंचामृतने ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणपते.
षोडशोपचारे गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
फूल, हळदी कुंकू, अष्टगंध, नैवेद्य गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला मीने, कारण की गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अतिशय प्रिय, म्हणून मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला.
ओम गणपती.
अभिषेक झाल्यानंतर खूप खूप छान अशी माझी पूजा पण झाली. आणि पाटावर मी अगोदरच अक्षदा ठेवून घेतलेल्या आहेत सख्यांसाठी पण आणि गणपती बाप्पांसाठी पण हळदी कुंकू वाहून घेतलेले आहे. आता गणपती बाप्पांना म्हणजे अक्षदा पहिलेच ठेवल्या होत्या.
दुर्वा आणि फळं व्हायची आहेत.
आता षोडशोपचारे पूजा करून घ्यायची. हळद कुंकू, दुर्वा असतील तर दुर्वा, तुमच्याकडे लाल फुलं असेल तर लाल, माझ्याकडे सर्व पांढरीच फुलं होती म्हणून मी पांढरीच फुलं वाहिली,
ताट करून घ्यायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
कारण की आमच्याकडे म्हणजे फुलांचं खूप म्हणजे दूर जावं लागतं फुलांसाठी.
गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
हे झाडावरून मी तोडून आणले होते आणि तेच मस्त खूप छान फुलं होती व्हाईट गुलाबाची, तीच वाहिली मी.
मंडल काढून घ्यायचं, मंडल काढून घ्यायचं. ओम प्राणाय स्वापनाय समेनाय ब्रह्मणामृताय स्वाहा. श्री गणपतये नमः.
नैवेद्य वगैरे दाखवून द्यायचं. नैवेद्य दाखवताना कधी पण पाण्याचं मंडल काढायचं आणि तरच नैवेद्य. आणि ओम प्राणायसा अपणायसा वेनायसा ओम ब्रह्मणे अमृताय स्वाहा हा मंत्र बोलून आपण गणपती बाप्पांना आपला जो नैवेद्य असतो ग्रहण करायला सांगायचा.
महादेवाची पिंड केली तयार.
आणि आता वाळू सगळ्यांना ठेवून दिलं मीने पाटा चौरंगावर. आणि आता महादेवाची पिंड तयार करून घेतली होती. खूप छान असं मस्त वाळू. आता आमच्याकडे काही वाळू मिळत नाही. आता ते बांधकामासाठी नवीन कच काय म्हणतात ते आणलं होतं, बारीक वाळूसारखंच असतं ते.
आता आपल्याला महादेवाची
कारण की तेच मिळत होतं आमच्याकडे विकत, म्हणून ते कजच आणलं मी. वाळूसारखीच असते. आता घरांसाठी तेच वापरतात, घर बांधण्यासाठी वगैरे. वाळू आता म्हणजे जास्त बघायला मिळत नाही. आणि महादेवाची अशी सुंदर पिंड मी काढली होती, पण ते कॅमेऱ्यात व्यवस्थित म्हणजे सोमने दाखवलंच नाही. सोमने सगळं शूट केलेलं आहे व्हिडिओ. इथं खूप सुंदर अशी म्हणजे पिंड तयार झालेली होती. आणि आता आपण म्हणजे आता माझ्याकडे पुस्तक आहे, त्या पद्धतीने म्हणजे त्याच विधीने मी आता पूजा वगैरे करून घेतली हरितालिकेची.
नमस्ते पावना देवी शिवे हरतालिके. विचारले, महाराज, सर्वप्रथम चांगलं वर वर कोणते आहे?
आणि सकाळी म्हणजे सकाळचं म्हणजे ह्या हरितालिकेच्या उपासाला काहीच खावं लागत नाही.
श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असा त्याला वर असाल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हे मला सांगा.
निरंकट उपास असतो, फक्त आपण फळं खाऊ शकतो, राजगिऱ्याचे लाडू
तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्रह्मश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे Hartalika हे वर सर्वात श्रेष्ठ आहे ते तुम्हाला तेच तू पूर्वजन्मी वलय पर्वतात केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला केला.
किंवा शिरा बनवून म्हणजे राजगिऱ्याचा शिरा वगैरे आपण बनवून खाऊ शकतो. कोणी कोणी रात्री राजगिरं पाण्यामध्ये टाकतं, सकाळी त्याचा शिरा वगैरे बनवता. पण मी फक्त म्हणजे फळं आणलेली होती, तीच फळं पण पूजेनंतरच ती फळं पण खायची असतात.
तिथं माझी लिंग पार्वती स्थापित त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता.
पूजा झाल्याशिवाय काहीच फळंसुद्धा ग्रहण करायचं नसतं.
रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हलवलं.
फक्त चहा आणि पाणीच पिलेलं होतं सकाळी, चहा आणि पाणी.
नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणलीस तुझे माझे पती कंठी झळके मा मुक्ता सुंदर शेंदुराची कंठी झळके मा मुक्ता फळाची.
आणि पूजा वगैरे झाल्यानंतर पण मी चहा घेतली. मग त्याच्यानंतर मी फळं खाल्ली, पण खूप उशीर झाला होता. पण कुठं पूजा झाली, काही दिवस म्हणजे कसा जात होता काही कळत नव्हतं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
पूजेमध्ये त्याच्यामध्ये षोडोपचारे सगळी पूजा झाली ती पुस्तकात सांगितल्याप्रमाणे.
जय देव जय देव.
मग मी आरती वगैरे करून घेतली, फळांचा नैवेद्य वगैरे दाखवून दिला, सर्व षोडोपचारे पूजा करून घेतली.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्वसंभा वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता है सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
खूप छान अशी माझी हरतालिकेची पूजा झाली, साधी सिंपल.
जय देव जय देव.
आपल्याला जशी वाटते आपण तशी मनोभावेने श्रद्धेने पूजा करायची असते.
अर्धांगिनी ज्यासी ज्ञान माहेरसी, तेथे अपमान पावसी गर्भपती उठवसी.
हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नसतं.
जय देवी जय देवी हरतालिके सती पार्वती अंबिके, ज्ञानदीप कालिके आरती ओवाळीते.
मला जेवढी बेलपत्री भेटली तेवढी मी आणली, जेवढे फळं होते तेवढे मी ठेवले. 5 एखाद वेळेस फळं पण नसतात.
वेगसी माद्रीच्या पोटी कन्या होई रूपवती, उव्रत नक्षत्रावती आचारसी मूर्ती.
आता फुलांचा तुटवडा असतो, आमच्याकडे फुलं मिळत नाही आणि ते हार बनवून आले असतात ते आम्हाला म्हणजे देत नाही ते.
जय जय देव जय देवी जय देवी हरतालिके सती पार्वती अंबिके, ज्ञानदीप कालिके आरती ओवाळीते.
मग फुलं घ्यायला म्हणजे खूप 2-3 किलोमीटर जावं लागतं. मग मला जेवढी पांढरी फुलं भेटली मी तेवढी आणली, जेवढी बेलपत्री भेटली.
दाखव आता.
फक्त मनोभावेने श्रद्धेने पूजा करायची असते.
चल दाखव.
पुस्तकात सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने माझी हरतालिकेची पूजा झालेली आहे. बघू शकता, खूप छान अशी पूजा झाली.
हे सगळं करायला मला 1-1.5 तास तरी, म्हणजे सगळी मांडणी वगैरे 1 तास तरी लागून जातो, कारण की सकाळी मिस्टर पण गेले, मुलं पण शाळेत गेली आणि त्याच्यानंतर सगळं म्हणजे आपली घरातली बायकांची बरीच कामं असतात घरामध्ये, ते सगळे करून मग मी सगळं आवरलं घरातलं, सर्व घर क्लीन वगैरे केलं, मग पूजेची मांडणीला सुरुवात केलेली. पण खूप छान अशी सुंदर पूजा झालेली माझी. जर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असतील आणि माझी पूजा आज हरितालिकेची पूजा कशी झाली तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा, व्हिडिओ आवडत असेल तर. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.